नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणासंदर्भात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी मोठं वक्तव्य करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमका यावेळी वळसे पाटील काय बोललेत पाहूया.
असं आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्यांच्यासाठी आंदोलन सुरू होतं त्याच्यावर सरकार पहिल्यापासूनच सकारात्मक होतं आणि त्याप्रमाणे सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि मराठा समाजातल्या नागरिकांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा निश्चित फायदा हा त्यांना सर्वांना होणार.
भुजबळ साहेब म्हणाले की यामध्ये मराठा समाजावर एक प्रकारे फसवणूक होते, नाहीतर ओबीसीवर तरी अन्याय होतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर ते हरकती घेणार आहे, कोर्टात जाण्याची.
संदर्भात मला माहिती नाही आहे, कारण मी 2 दिवस इकडं दौऱ्यावरच आहे, त्यामुळे नक्की त्याच्या संदर्भात काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन ते म्हणजे GRB वाचला, परंतु त्याच्या पाठीमागं काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन मग याच्यावर बोलणं योग्य राहील. भुजबळ साहेबांची ओबीसीच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती पहिल्यापासूनची भूमिका आहे, ती काही नवीन भूमिका नाही.
याच्यामध्ये
खरं तर या सगळ्या मुंबईमध्ये एक त्यांनी बैठक घेतलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारने जो निर्णय घेतला मराठा आरक्षण संदर्भात, या सगळ्या निर्णयावरती त्यांनी थेट जे नाराजी व्यक्त केली, म्हणजे एक महत्वाचा मंत्री नाराज आहे या संदर्भात.
याच्या संदर्भात माझं काही त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, त्यामुळे त्याची काही माहिती नाही माझ्या.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.